नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. प्रगती करणारा दुसऱ्याच्या वाटेत अडथळा निर्माण करत नाही आणि दुसऱ्याच्या वाटेत अडथळा निर्माण करणारा प्रगती करत नाही. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज वीस नोव्हेंबर. जाणून घेऊ आजच्या दिवसाचे विशेष. वीस नोव्हेंबर हा जागतिक बालदिन म्हणून साजरा केला जातो. दोन हजार आठ साली अमेरिकेतील आर्थिक संकटामुळे डाऊ जोन्स निर्देशांक एकोणावीसशे सत्त्याण्णव पासूनच्या निचांकी पातळीवर पोहोचला. एकोणावीसशे नव्याण्णव साली अनाथ आणि निराधार बालकांच्या संगोपनासाठी दिला जाणारा प्रतिष्ठेचा हॅरी होल्ट पुरस्कार लता जोशी यांना जाहीर झाला. एकोणावीसशे नव्याण्णव साली आर जी जोशी फाउंडेशनतर्फे दिला जाणारा राष्ट्रीय एकात्मता कल्पना चावला पुरस्कार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक मोरोपंत पिंगळे यांना जाहीर झाला. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली इंटरनॅशनल स्पेस स्टेशन्सचे अर्थात I S एसचे प्रक्षेपण झाले. एकोणावीसशे सत्त्याण्णव साली अमेरिकेच्या कोलंबिया या अंतराळयानातून कल्पना चावला ही पहिली भारतीय महिला अंतराळयात्री आपल्या पहिल्या अवकाश मोहिमेवर रवाना झाली. एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली भारताची ऐश्वर्या राय हिला मिस वर्ल्ड किताब मिळाला. एकोणावीसशे पंचेचाळीस साली न्यूरेमबर्ग ट्रायल्स दुसऱ्या महायुद्धातील गुन्ह्यांसाठी चोवीस जणांवर खटला सुरू झाला. एकोणावीसशे सतरा साली आजच्याच दिवशी युक्रेन प्रजासत्ताक बनले होते. सतराशे एकोणनव्वद साली न्यू जर्सी हे अमेरिकेचे पहिले राज्य बनले. एकोणावीसशे एकोणचाळीस साली वसंत पोतदार या मराठी साहित्यिकाचा जन्म झाला. एकोणावीसशे सत्तावीस साली चंद्रशेखर शंकर धर्माधिकारी या मुंबई उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश, वकील, लेखक, स्वातंत्र्य सैनिक व पद्मभूषण विजेत्या न्यायाधीशाचा जन्म झाला. सतराशे पन्नास साली शाह बहादूर फतेह अली खान उर्फ टिपू सुलतान या हैदर अलीच्या थोरल्या मुलाचा व म्हैसूरच्या वाघाचा देखील जन्म झाला होता. एकोणावीसशे नव्याण्णव साली दत्ता महाडिक पुणेकर या तमाशा कलावंताचा जन्म आजच्याच दिवशी झाला होता. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली दत्तात्रय शास्त्री तांबे गुरुजी या संस्कृतच्या विविध शास्त्रातील पंडित व प्रख्यात मीमांसकाचा देखील आजच जन्म झाला होता. एकोणावीसशे सत्त्याण्णव साली शांताराम शिवराम तथा आचार्य बाळाराम सावरकर व हिंदू महासभेचे अध्यक्ष यांचा देखील वीस नोव्हेंबर एकोणावीसशे सत्त्याण्णव रोजी जन्म झाला होता. एकोणावीसशे एकोणनव्वद साली गानहिरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिराबाई बडोदेकर, ज्या भारतीय संगीत क्षेत्रातील अर्धव्यूह, पुण्यप्रभाव, सौभद्र, विद्याहरण, युगांतर आदी नाटकांमध्ये त्यांनी नायिकेच्या भूमिका देखील केल्या. नाटकातील पदांच्या त्यांच्या ध्वनिमुद्रिका खूप गाजल्या. एकोणावीसशे सत्तरमध्ये त्यांना विष्णुदास भावे सुवर्णपदक देण्यात आले.
अशा हिराबाई बडोदेकरांचा वीस नोव्हेंबर रोजीच मृत्यू झाला. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली फैज अहमद फैज, लेनिन शांतता पुरस्कार विजेते उर्दू शायर यांचा देखील मृत्यू झाला होता. एकोणावीसशे त्र्याहत्तर साली केशव सीताराम तथा प्रबोधनकार ठाकरे, जे पत्रकार, समाजसुधारक, लेखक, वक्ते व संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील एक प्रमुख कार्यकर्ते होते, त्यांचा देखील आजच्याच दिवशी मृत्यू झाला होता. एक एकोणावीसशे दहा साली लिओ टॉल्स्टॉय या रशियन लेखकाचा आजच्याच दिवशी मृत्यू झाला होता. अठराशे एकोणसाठ साली माउंट स्ट्युअर्ट एल्फिन्स्टन या स्कॉटिश मुत्सद्दी, हिंदुस्थानातील मुंबई प्रांताचे गव्हर्नर, कुशल प्रशासक व इतिहासकार, त्यांनी सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणले. त्यांनी हिस्ट्री ऑफ इंडिया या दोन खंडात भारताचा इतिहास लिहिला. त्यांचे देखील आजच्याच दिवशी निधन झाले होते. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो,
हे होते आजचे dinvishesh. अशाच रोजच्या दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या या कार्यक्रमाचा फीडबॅक कळवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. धन्यवाद.